हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरे. मित्रांनो, आज आमच्या शेतामध्ये आहे आम्ही. आज तुम्हाला आमची विहीर दाखवतो. विहीर ही म्हणजे नदीच्या कडेला आहे. नदीच्या कडेवरून गेलेला छोटासा नाला आहे, आम्ही त्याला ओढा असा म्हणतो. तुम्हाला विहीर दाखवतो. या ठिकाणी अशी खूप अडचण आहे. कधी कधी बिबट्या वगैरे पण असतात त्या ठिकाणी. खूप अशी भीतीचं वातावरण असतं, कारण जंगलच आहे या ठिकाणी आणि इकडं पुढे शेती आहे आमची. तुम्हाला मी आमची विहीर दाखवतो का. ही विहीर आहे आमची. कशी आहे विहीर मित्रांनो? जास्त खोल नाही, पण तिला पाणी आहे. आता शेतीला पाणी दिलं, त्याच्यामुळे ती उपासली गेलेली आहे. तुम्हाला मी बाकीचा सगळा नजारा या ठिकाणी दाखवू शकतो मी तुम्हाला मित्रांनो. विहीर आमची अशा पद्धतीने आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आम्ही शेती करतो. तुम्हाला आमची शेती वगैरे दाखवतो. खूप छान सर्व गोष्टी आहेत. हे असं शेवग्याचं झाड आहे, इकडं मका आहे, ठिबकचे पाईप वगैरे आहे त्या ठिकाणी. हे जंगल आहे संपूर्ण. ही आमची उत्पन्नाची मका आहे, स्वीटकॉर्न आहे. ही स्वीटकॉर्न मका आहे पूर्ण. ही आमची संपूर्ण अशी शेती आमच्या भागामध्ये मोडली जाते. तुम्ही बघू शकता. आता घरी पाण्याची टंचाईच होती, पाणी नव्हतं टाकीमध्ये, म्हणून विहिरीचं पाणी नेण्यासाठी आलो होतो. खूप छान पाणी आहे, पिण्यासारखं खडकातलं पाणी आहे, डोंगरातून तिचं पाणी येतं. ही या ठिकाणी मका आहे, तुम्ही मका बघू शकता. आता ही छोटी छोटी कवळी मका आलेली आहे, तुम्ही बघू शकता मका. आणि ही शेजारी आमची भेंडीचं शेत आहे, बघू शकता मित्रांनो. Bye bye, Ramakrishna Hari, Shri Swami Samarth.